जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनल माहितीचा किडा या चॅनलवरती. तर आपण आज या व्हिडिओमध्ये शिकणार आहे आपल्या सातबारावर पीक पेराची नोंद कशी करायची, विहिरीची नोंद कशी करायची आपल्या सातबारावर, परत बोरची वेल, कालवा अशा प्रकारची नोंद आपल्या विहिरी आपल्या सातबारावर कशी करायची, तर ते आपण आज या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला ई पीक पाहणी version two हे ॲप डाउनलोड करायचे आहे. हे ॲप डाउनलोड करण्यासाठी आपल्या प्ले स्टोअरवर जायचे आणि इथे सर्च करायचे ई पीक पाहणी. हे सर्च केलं ई पीक पाहणी, याच्यावरती पहिलीच ॲप्स आहे, हे बघा ई पीक पाहणी. तर ही मी इन्स्टॉल केलेली आहे, तर आपण इन्स्टॉल करून ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर हे अशा प्रकारचं दिसेल ई पीक पाहणी version two. इथे आल्यानंतर इकडे डावीकडे वळवा, नंतर अमरावती विभाग, तुमचा जो विभाग आहे तो विभाग निवडून घ्यायचा. माझा अमरावती अमरावती घेणार, समोर नेक्स्ट करायचं आहे. त्याच्यानंतर हे असा व्ह्यू येईल इथे. इथे या पेजवर आल्यानंतर तुम्ही जर आधीपासून शेतकऱ्याची नोंद केली असेल तर तुमचा सगळे इथे माहिती येईल, आणि नवीन शेतकऱ्याची नोंद करायची असल्यास इथे नवीन खातेदार नोंदणी करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. हे तुमचा विभाग आल्यानंतर इथे जिल्हा घ्यायचा आपला, जसं की माझा जिल्हा वाशिम, तालुका रिसोड तालुका घ्यायचा आहे. नंतर आपल्या गाव निवडायचं आहे, ज्या शिवारामध्ये आपलं गाव आहे, ज्या शिवारामध्ये आपलं शेत आहे, समोरचं हे करायचं आहे. नंतर त्या शेतकऱ्याचे पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट क्रमांक यापैकी काही जरी असले तरी चालते. जसं की माझ्याकडे गट नंबर आहे तर गट नंबरमध्ये दाबायचं आहे. जसं की हा माझा मी गट नंबर टाकला. नंतर लोड होऊ द्यायचे. लोड नं झाल्यानंतर इथे तुमचे नाव येतील. तर या नावापैकी जे तुमचं पीक पेर आहे, जे तुमचं नाव आहे ते नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर हे तुमची माहिती, हा तुमचा मोबाईल क्रमांक आहे. तुम्हाला जर बदलायचा असेल, हा ऑलरेडी नोंद झालेला आहे, हा तुम्हाला जर बदलायचा असेल मोबाईल क्रमांक बदलामध्ये ठेवायचे, नंतर नसेल बदलायचा तर पुढे दाबायचे. तुम्ही आधीच नोंदणी झालेली आहे, तुम्हाला पुढे जायचे का, इथे होवरती क्लिक करायचे.
आणि इथून तुम्ही तुमचा इथे तुमचं नाव आल्यानंतर ते निवडून घ्यायचे. नंतर इथे सांकेतिक तुमच्या मोबाईल नंबरवर पाठवलेला आहे. जर आला नसेल तर इथे सांकेतिक विसरलात म्हणून ओकेवर दाबायचं. इथे तुमचा सांकेतिक दिसेल बासष्ट झिरो आठ जसं की, आणि समोर करायचं. हे बघा अशा प्रकारे ओपन होईल. इथे नंतर पीक माहिती नोंदवा म्हणून एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती दाबायचं आहे पीक माहिती नोंदवा. तर आपण रब्बी हंगामामध्ये हरभऱ्याची नोंद करणार आहे. तर चला इथे खाते क्रमांक निवडायचा अकरा चौऱ्याण्णव. इथे गट क्रमांक दिसतील तुमच्या नावावर किती आहे, तर इथे एकच आहे तर दोनशे दहा. आणि याच्यामध्ये हंगाम निवडायचा की जसं संपूर्ण वर्ष असेल तर संपूर्ण वर्ष, रब्बी असेल तर रब्बी निवडायचा. नंतर पिकाचा वर्ग निवडायचा, निर्भळ पीक, जर बहुपीक घेत असाल तर मिश्र पीक निवडायचं आहे. जसं की मी तर निर्भळ पीक निवडलेलं आहे. इथं पीक निवडायचं, परत निर्भळ <clears throat> पिकाचा प्रकार, जर फळबाग असेल तर फळबाग, पीक असेल तर पीक. नंतर जसं की माझ्या शेतामध्ये हरभरा आहे तर मी इथे टाईप करणार हरभरा, तुम्ही टाईप करून घ्या हरभरा. हे बघा आलं हरभरा. इथं क्षेत्र टाकायचं आहे झिरो पॉईंट त्र्याऐंशी आर. आणि नंतर जलसिंचनाचे साधने म्हणून जसे की तुम्हाला सांगितलं होतं की याच्यामध्ये विहिरीची नोंद, तलावाची नोंद, बंधारा नोंद जे असेल ते तुमच्या शेतामध्ये तुम्हाला ती जर नोंद करायची असेल तर तुम्हाला इथं ऑप्शन सिलेक्ट करावं लागेल त्या गट नंबरमध्ये. जसं की विहीर आहे तर विहीर, सिंचन पद्धती काय आहे तुमच्याकडे, ठिबकने पाणी देता किंवा तुषार सिंचन किंवा अन्य प्रकारचे सिंचन असतात त्या प्रकारे. जर तुम्ही तुषार सिंचनने पाणी देता तर तुषार सिंचन निवडा आणि नंतर आकांश रेखांशवर <clears throat> मिळवायचं आणि इथे फोटो काढून घ्यायचा.